The news प्लसच्या दर्शकांसाठी सादर करीत आहोत एक स्पेशल रिपोर्ट.
सोलापुरातील व्हीआयपी रोड आणि सात रस्ता परिसरामध्ये दिवाळीनिमित्त विविध आकर्षक पणत्या, आकाशकंदील आणि दिवाळीचं साहित्य तसंच सजावटीचं साहित्य विक्रीला असल्याचं दिसून आलं. या सर्व साहित्याला रविवारचा मुहूर्त साधत ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळाला.
नमस्कार, मी रोहन सुगंधी, गिरीश एंटरप्राइजेस, टिळक चौकमधून. ह्यावेळेस दिवाळीच्या निमित्ताने आकाशकंदीलची भरपूर व्हरायटी आलेली आहे. त्यामध्ये रुपये 100पासून ते रुपये 1500पर्यंत अनेक व्हरायटीचे व लहान पोरांपासून ते मोठ्या पोरांपर्यंत किंवा मोठ्या माणसांपर्यंत, वयोवृद्धापर्यंत सर्वांना पसंतीस येणारे आकाशकंदील ह्यावेळेस आपण ठेवलेले आहेत. त्यामध्ये छोटी व्हरायटी जी आहे ती 3 रुपये, 5 रुपयेपासून आहे आणि मोठी व्हरायटी आहे ती स्पेशलमध्ये 1500 रुपये, 1100 रुपये ह्या हिशोबाने आहेत. त्याच्यामध्ये LED लॅम्पसोबत आपण आकाशकंदील देतोय. त्यानंतर जे मोठे हॉटेल्स, व्यावसायिक वगैरे आहेत त्यांना लागण्यासाठी सुद्धा हे मोठ्या प्रकारचे आकाशकंदील आपण ठेवतोय. प्लस जे छोटे छोटे घरं वगैरे आहेत त्या छोट्या घरांसाठी आपली लहान मुलं म्हणतात की बाबा मला छोटे छोटे आकाशकंदील पाहिजेत, बाबा मला हे आवडतात, ते आवडतात, त्या विषयानं छोटे छोटे आकाशकंदील ते सुद्धा आपण ठेवलेत. ह्यावेळेस नवीन व्हरायटी ती स्वामी समर्थ, छत्रपती शिवाजी महाराज अशा हिशोबाचे आकाशकंदील आलेले आहेत. जेवढे पण आकाशकंदीलची विक्री होईल त्यामधला 25% नफा हा आम्ही पूरग्रस्त लोकांसाठी देणार.
छानच छान.
तर तेवढी कृपया करून सर्वांनी पसंती घ्या.
काही दिवसावर दिवाळी आली आहे. या दिवाळीनिमित्त सोलापूरकरांसाठी नेहमी वर्दळ असणाऱ्या सात रस्ता आणि व्हीआयपी रोडवर दिवाळीसाठी लागणारे साहित्य जसं की रांगोळी, आकाशकंदील तसंच तोरण यानं विविध दुकानं सजलेली दिसली.
नाव अश्विनी राम पवार आहे. आम्ही दिवाळीसाठी हे बिझनेस करतोय. त्यामध्ये रांगोळी आहे, पणत्या आहे, आकाशकंदील आहे, वेगवेगळ्या टाईपचे आहे. 3-4 वर्ष झाले आम्ही बिझनेस करतोय. 150 ते 450, 500पर्यंत आहे. वेगवेगळी व्हेरायटी आहे प्राईस. पुण्यावरनं आकाश दिवे वगैरे आणतात, सोलापूरनं रांगोळी आपली कंपनीमधनं घेतो, सोलापूर कंपनीमधून.
यावेळी 20 रुपये डझन ते 200 रुपये डझन पर्यंत या पणत्या उपलब्ध होत्या. यामध्ये विविध प्रकारच्या पणत्या तसंच आकाशकंदील पाहायला मिळाले. दिवाळीच्या खरेदीसाठी ग्राहकांचीही या वस्तू खरेदी करण्यासाठी रविवारी मोठी गर्दी पाहायला मिळाली. जशी जशी दिवाळी आता जवळ येते तशा तशा आता बाजारपेठा ग्राहकांनी फुललेल्या दिसून येत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.